कोरोनाची लाट आटोक्यात आली असली तरी आता आरोग्य यंत्रणेसमोर नागरिकांच्या आरोग्याचे नवे आव्हान उभे ठाकले आहे. हे आव्हान म्हणजे साथरोग. पावसाळा सुरू होताच साथरोगाचे सत्र सुरू होते. याला प्रतिबंध म्हणून जिल्हा परिषद आरोग्य विभागाने साथरोगाचे नियोजन केले आहे. दरवर्षी पावसाळ्यात ग्रामीण भागात मलेरिया, डायरियासारख्या साथी येत असतात. यंदा तर सर्दी, ताप, खोकल्याचे अधिक रुग्ण आहेत. त्या आरोग्य विभागाकडून जिल्हा तसेच तालुका स्तरावर भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. नदीकाठचे व पुराचा धोका असलेल्या गावांमध्ये दरवर्षी काही प्रमाणात साथरोग निर्माण होण्याची शक्यता अधिक असते. त्या दृष्टीने आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. यंदा कोविडमुळे आरोग्य कर्मचारी आणि अधिकारी कोविड नियंत्रण कामात गुंतलेले आहेत. त्यामुळे आता आरोग्य यंत्रणेला लक्ष घालावे लागणार आहे. जिल्ह्यातील चारशे बावन्न अतिजोखमीच्या गटात मोडणाऱ्या ए एन एम तसेच आरोग्य सेवकांना अलर्ट करण्यात आले आहे. जोखीम तसेच अतिजोखमीच्या गावांमधील गावांसाठी भरारी पथकाची नियुक्ती करण्यात आली असून विशेष म्हणजे साथरोग प्रतिबंधक उपाययोजनेचा एक भाग म्हणून मेळघाटातील धारणी व चिखलदरा येथे कार्यरत आरोग्य कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहण्याचे निर्देश देण्यात आले आहे. साथरोग टाळण्यासाठी पिण्याच्या पाण्याचा सर्व स्रोतांची स्वच्छता करून किमान पन्नास फुटापर्यंत कोणत्याही प्रकारची घाण राहणार नाही याची दक्षता घ्यावी. पाईपलाईनची पाहणी करून गटारातून जाणाऱ्या पाईपलाईनकडे विशेष लक्ष द्यावे. गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या टाकीची पंधरवाड्यातून एकदा स्वच्छता करावी. सर्व टाक्यांवर झाकण लावावे. तसेच ब्लिचिंग पावडर, क्लोरीनचा उपयोग करण्याचे आवाहन जिल्हा साथरोग अधिकारी मनीषा सूर्यवंशी यांनी केलं आहे.
आपल्या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आपण साथरोग नियंत्रण कक्ष तयार केलेला आहे. त्याच्यानंतर पी एच सी स्तरावर पण केलेला आहे, सब सेंटर स्तरावर केलेला आहे आणि तालुका स्तरावर पण आपण साथरोग नियंत्रण कक्ष तयार करून ठेवलेले आहे. पावसाळ्याचे दिवस लक्षात घेता या आपल्या एकूण आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये आठशे एट थर्टी नाईन ग्रामपंचायती आहे. एकूण गावे सोळाशे त्र्याऐंशी आहे. यापैकी काही गावं अशी आहे की पावसाच्या दिवसांमध्ये त्यांचा संपर्क तुटतो, तिथे मोबाईल फॅसिलिटी कधी राहत नाही आणि अशा ठिकाणी आपण ए एन एम आणि एम पी डब्ल्यू यांची निवड केलेली आहे. आपण ए एन एमला तीन दिवस ए एन एमला दिलेले आहे, त्यांनी तिथे दिव डे नाईट चोवीस तास राहावे. त्याच्यानंतर तीन दिवस आपण एम पी डब्ल्यूंना दिलेले आहे की त्यांनी तीन दिवस तिथे राहावे. पूर्ण आपण मेडिसिन तिथे अवेलेबल करून दिलेले आहे जे साथरोगाला लागतं ते. आता येत्या एप्रिलपासून आतापर्यंत आपल्याकडे कुठलाच साथरोग लागलेला नाही आहे. पोझिशन अगदी व्यवस्थित आहे. धारणी तालुक्यांसाठी स्पेशल आपण करून ठेवलेलं आहे की तिथे चोवीस तास ए एन एम आणि एम पी डब्ल्यू यांनी तिथे तत्पर राहावं अशी आपण व्यवस्था आदरणीय डॉक्टर रणमाळे साहेब यांच्या आदेशानुसार करून ठेवलेलं आहे. नागरिकांना आपण असं आवाहन करणार आहे, जसं आम्ही कोरडा दिवस पाळत असतो, कोरडा दिवस त्यांनी आठवड्यातून एकदा पाळला पाहिजे. सगळे भांडे व्यवस्थित स्वच्छ धुवून त्यांना घासून स्वच्छ करून एक दिवस कोरडा दिवस त्यांनी पाळला असला पाहिजे. त्याच्यानंतर आपण ग्रामपंचायतने तसे लेटर्स दिले आहे की नाले गटारे या पावसाच्या दृष्टीने तुम्ही साफ करा, नाल्या सगळ्या वाहत्या करा, जे शेणाचे ढिगारे वगैरे आहे ते तुम्ही गावाच्या बाहेर की जेणेकरून त्याचं इन्फेक्शन कुठल्या आपल्या नागरिकांना होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही जे शेणाचे ढिगारे वगैरे आहेत, ते सगळे गावाच्या बाहेर हटवायला आपण त्यांना ग्रामपंचायतला पत्र दिलेलं आहे. आणि नागरिकांना मी हेच निवेदन करते की त्यांनी गाळून पाणी स्वच्छ करून प्यावं. ज्यांच्याकडे आर ओ वगैरे सिस्टम नसेल, ॲक्वागार्ड नसेल, त्यांनी ते पाणी रात्री उकळून रात्रभरात थंड करून दुसऱ्या दिवशी पाहावं प्यावं. या गावामध्ये आपण भरपूर ठिकाणी आर ओ सिस्टम ग्रामपंचायत थ्रू तिथे सेटअप करण्यात आलेला आहे. तर त्याच्यामुळे नागरिकांना माझं हेच राहील की थोडंसं स्वतः पण आपण काळजी जर घेतली तर हा साथरोग आपण टळू शक टाळू शकतो.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.